नमस्कार, माझे नाव सिद्धी मिलिंद लिगाडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नंबर 1 कवलापूर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा आपल्यासमोर सादर करून दाखवणार आहे. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम होती. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्यानं फुटला घाम. याला कोण घालील व्यसन? दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याच अफजल खान. हो, नाव त्याच अफजल खान. जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा हुनर, जिंकेल का पंत सरदार? अशा या वाघिणीचा त्यो छावा, अशा या वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा खेचावा? डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं खासा थाटात कबूल केला. दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हो, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, हो, शिवाजी राजांच्या करामतीची, काही करील कल्पना युक्तीची, जी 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 जी, काही करील कल्पना युक्तीची, जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी तर शानदार शामियाना उभारला होता. तर शानदार शामियाना उभारला होता. नक्षीदार शामियानाला, हो, नक्षीदार शामियानाला. अशा या शामियानात खान डौलत डुलत आला. अशा या शामियानात खान डौलत डुलत आला. सैद बंडा त्याच्या संगतीला, हो, सैद बंडा त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, "आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ." खान हाक मारितो हसरे, रोखून नजर गहिरी जी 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 जी. खान हाक मारितो हसरे, रोखून नजर जी गहिरी जी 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 जी. राजाला पाहून खानानं आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मानाला, खान अभिमान मानाला. कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वळा फुगा गेला, खान गडबडला. तोपर्यंत महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघाने त्याचा मारा केला. टारा ठारा पाडलं पोटाला, टारा टारा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोतळा भैराला. जी हा जी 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 जी, जी हा जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.